श्री शनेश्वर महाराज जयंती निमित्त कीर्तन महोत्सव. याबाबत सविस्तर वृत्त असे की श्री शनेश्वर विक्रमादित्य देवस्थान तळेगाव मळे, तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर येथे शनेश्वर महाराज जयंती निमित्ताने कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस ते सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम होणार असून वीस मे रोजी हबप अमोल महाराज जाधव वाकोडी आश्रम अहिल्यानगर, एकवीस मे रोजी हबप मधु महाराज पोटे कणकुरी आश्रम शिर्डी, बावीस मे रोजी हबप मधुसूदन महाराज सोमेश्वर आश्रम पिंपळवाडी, तेवीस मे रोजी हबप उषाताई महाराज साप्ते नाशिक, चोवीस मे रोजी हबप प्रतीक्षाताई महाराज जाधव शिंगवे, पंचवीस मे रोजी हबप अर्जुन गिरी महाराज रामगिरी महाराज आश्रम शिंगी, सव्वीस मे रोजी हबप विश्वनाथ गिरी महाराज रामगिरी महाराज आश्रम वागलगाव यांचे कीर्तन होणार आहे. या कीर्तन महोत्सवाची सुरुवात संत जनार्दन स्वामी महाराज आश्रम बेट कोपरगाव मठाधिपती महंत रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते कलश पूजन करून होणार आहे. तर सांगता दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी महंत गुरुवर्य मठाधिपती रामगिरीजी महाराज गोदावरी धाम बेट सरला यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
श्री शनेश्वर जन्मोत्सव निमित्ताने मा सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांचे मठ मठाधिपती अ, महंत रमेश गिरीजी महाराज, परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांना आज आम्ही आमंत्रित करण्यासाठी व कलश पूजनाच्या कार्यक्रमासाठी अ, आमंत्रित करण्यात आम्ही आलेलो आहे. त्यांच्या हस्ते आ- शनेश्वर जन्मोत्सवाचा कार्यक्रम कीर्तन महोत्सव ची प- प्रारंभ त्यांच्या हस्ते व्हावा व अ, सांगता ही रामगिरी महाराजांच्या हस्ते होणार आहे व महाराजांनी आम्हाला पुरेपूर आशीर्वाद द्यावा व सर्व ग्रामस्थ तळेगावमुळे यांच्या वतीने महाराजांना आम्ही आमंत्रित करतो आहे व भजनी मंडळांच्या.
सद्गुरू
जनार्दन महाराज की जय. गिरीजी महाराज की जय.